डोंबिवली एमआयडीसीमधून एक खळबळजनक घटना समोर आली आहे, जिथे शुक्रवारी दुपारी साईदीप सोसायटीमधील दोन फ्लॅटमध्ये चोरी करण्यात आली. विशेष म्हणजे ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून आमच्याकडे या घटनेचे एक्सक्लुझिव्ह फुटेज देखील उपलब्ध आहेत. ही घटना डोंबिवली एमआयडीसीमधील सुदामा नगर परिसरातील साईदीप सोसायटीची आहे, जी मॉडेल कॉलेज बस स्टॉपच्या जवळ आहे. शुक्रवारी दुपारी सव्वा तीन ते पावणे चारच्या दरम्यान दोन युवक अगोदर ए विंगमधील फ्लॅट क्रमांक सातमध्ये प्रवेश करतात आणि नंतर बी विंगमधील फ्लॅट क्रमांक दहाकडे वळतात. सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसते की एका आरोपीच्या हातात धारदार कोयता आहे, ज्यावरून हे लक्षात येते की त्यांनी कोणत्याही विरोधाची शक्यता गृहीत धरून तयारी ठेवली होती. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी आधी परिसराची रेकी केली आणि नंतर पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीने चोरी केली. ए विंगमधील फ्लॅटमधून त्यांनी रोकड आणि दागिने चोरून नेले, तर बी विंगमध्ये त्यांना काहीही मिळाले नाही. सध्या या प्रकरणाची तक्रार मानपाडा पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. हे लक्षात घेण्यासारखे आहे की एमआयडीसी परिसरात गेल्या दोन महिन्यांपासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे, ज्यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.